Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघ हा सध्या चांगलाच वादात आहे, कारण महायुतीतले दोन पक्ष म्हणजे भाजप आणि शिवसेना या दोघांमध्ये आता रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. शिवसेना शिंदे गटाकडून Kiran Samant तयारी करत असतानाच भाजपकडून Ravindra Chavan यांच्या नावाची चर्चा होतीये, तर दुसरीकडे भाजपचेच राज्यसभेतले खासदार Narayan Rane हे सुद्धा लोकसभेच्या रिंगणात उतरू शकतात अशी चर्चा आहे. पण आता या केवळ चर्चा आहेत. पण सध्या स्थानिक पातळीवर सांगायचं झालं तर नुकतंच Kiran Samant यांच्या वाढदिवसानिमित्तचे बॅनर्स लावण्यात आले होते आणि त्यावर भावी खासदार असा उल्लेख करण्यात आला होता आणि मुंबईतल्या शिवसेना भवनाबाहेर हे बॅनर्स लावण्यात आले होते. विशेष म्हणजे हे बॅनर्स शिवसेना शिंदे गटाकडून नाही तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून लावण्यात आले होते, त्यामुळे याची मोठी चर्चा आहे. तर कोकणातली लोकसभेची उमेदवारी ही नारायण राणेंना किंवा राणे गटाला किंवा भाजपाला मिळू नये यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि Eknath Shinde गट म्हणजे शिवसेना हे एकत्र आल्याचं चित्र आहे. तरी आता कोकणातल्या या लोकसभा मतदारसंघावर Narayan Rane यांची काय प्रतिक्रिया आहे ती पाहूयात.
कुस्ती कशाबद्दल मला कळलं नाही. कुस्तीचा आणि लोकसभेचा काय संबंध आहे?
नाही, शिंदे गटाकडनं उदय सामंत आणि Kiran सामंतांचं नाव निश्चित केलं आहे.
मला माहीत नाही. अजून काय आमची चर्चा नाही, कोणाच्या नावाची चर्चा नाही, कुस्ती नाही, खो खो नाही आणि कबड्डी पण नाही. हां, काय नाही आहे आमच्याकडे. जे काय होईल सामोपचाराने होईल. जो उमेदवार येईल तो 100% जिंकेल, खासदार आमचा असेल. आता जे टिवटिव करणारे आहेत ना, पाऊस पडला का जो टिवटिव येतो ना, ते बंद होईल.
महायुतीचं की भाजपचा खासदार?
हा.
महायुतीचं की भाजपचा खासदार?
नाही, ते तुम्ही हे करू नका, आमचाच येईल. आणि तुम्हाला पाहिजे उत्तर ते मी देतो. भाजपा अधिकार या जागेवर सांगेल.
सांगायचं झालं तर रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून सध्या ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत हे लोकसभेवर निवडून गेलेत. तरी आता शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर आणि शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर महाविकास आघाडीकडून राऊतांची उमेदवारी मान्य केली जाते, पण दुसरीकडे महायुतीत मात्र भाजप आणि शिवसेना शिंदे गटात रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे आता नेमकी उमेदवारी कोणत्या पक्षाला मिळते हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपल्याला याविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.